मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय बेकायदेशीर immigration, illegal इमिग्रेंट्स. हा विषय घेण्याचं मागचं कारण म्हणजे आत्ताच आपल्याला नुकतंच माहिती असेल, अमेरिकेने त्यांच्या देशात जे illegal मायग्रंट्स आहेत त्यांना विविध देशांमध्ये त्यांच्या त्यांच्या देशांमध्ये ते परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू केली. आणि हे ट्रम्पनी घेतलेल्या पाऊल उचलल्यामुळे बेकायदेशीर immigration म्हणजे काय हा विषय आजचा विषय म्हणून मी मुद्दामून घेतलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे बेकायदेशीर immigration म्हणजे त्या देशाच्या immigration कायद्यांचं उल्लंघन करून त्या देशात स्थलांतर करण्याचा प्रयत्न करणे किंवा तसं करण्याकरता काही लोकांना लाच देऊन त्यात घुसणे किंवा visa उलटल्यानंतर पण त्या देशात रेंगाळत राहणे, असे विविध प्रकारे त्या देशांमध्ये म्हणजे तुमचा अधिकार नसताना सुद्धा त्या देशामध्ये जाऊन वास्तव्य करणे. आता बेकायदेशीर immigration आर्थिकदृष्ट्या साधारणतः बघायला गेलं तर गरीब देशातून श्रीमंत देशांमध्ये हे immigration साधारणतः होतं. पूर्वी म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये जर अगदी बघायचं झालं तर पूर्वी मुंबई एक गिरणगाव होतं. गिरणी कामगार खूप चांगल्या तऱ्हेने त्यांना उत्पन्न होतं. तर कोकणात खास करून कोल्हापूर, रत्नागिरी या इथनं मुंबईमध्ये अनेकांनी स्थलांतर केले. इतकं की मुंबईमध्ये सत्तर ऐंशी टक्के जर बघायला गेलं तर मराठी समाज जो आहे तो या दोन जिल्ह्यातला आहे. इतपत ते स्थलांतर. तर यात मुंबईचा काही visa नसतो, त्यामुळे ते स्थलांतर भारतीय कोणी कुठेही जाऊ शकतो. पण जेव्हा एका देशात दुसऱ्या देशात जाण्याचा भाग येतो त्यावेळेला त्या त्या देशाचा visa घेणं, त्याचे immigration चे नियम पाळणं, बाबा तू किती दिवसाकरता येतोय, काय म्हणून येतोय, शिकायला येतोय, त्यानंतर राहण्याकरता येतोय, कायमचा येतोय का काम धंद्याकरता येतोय, कुठच्या गोष्टी करता येतो आणि ते किंवा टुरिस्ट visa करता येतो, फिरण्याकरता येतोय, आणि याचा अधिकृत परवानगी घेतलेली पाहिजे असते. आणि हे परवानगी न घेता लपून छपून कुठेतरी नदीच्या प्रवाहातनं म्हणा किंवा जंगलातनं म्हणा किंवा कुठल्या तरी कारणानिमित्त visa ने यायचं आणि तिथनं आपल्या ओळखीच्या लोकांकडे राहून visa संपल्यानंतर पण राहण्याचं कायम करणं, ह्या सगळ्या वेगवेगळे प्रकार असतात. आणि त्यामुळे दुसऱ्या देशात बेकायदेशीर वास्तव्यामुळे अटक होऊ शकते, निर्वासित केलं जाऊ शकतं आणि इतर लादलेल्या निर्बंधांना तो एक धोका निर्माण होतो.
अशी माणसं बऱ्याच वेळेला काही वेळेला तिथे ते ज्या गोष्टीच्या उद्देशाने त्या देशात शिरतात ते शिरलेले उद्दिष्ट सफल झालं नाही तर गुन्हेगारी प्रवृत्तीकडे त्यांना वळावं लागतं. पोटापाण्याकरता असेल नाईलाज आहे, अगदी मोबाईल चोरापासून काय वाटेल ते करून त्या दिवसाचं पोट भरणं हे महत्वाचं असतं. आणि त्यामुळे असे स्थलांतरित, खास करून अनियमित स्थलांतरित जे असतात, ज्यांच्याकडे अधिकार क्षेत्र, संस्कृती आणि संदर्भच नाही, हे बेकायदेशीररित्या परदेशी किंवा बेकायदेशीररित्या स्थलांतरित आहेत, अशा लोकांना ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत, म्हणजे कागदपत्र नसलेले व्यक्ती, हे अनधिकृतरित्या स्थलांतरितांमध्ये त्यांचा आपण समावेश करू शकतो. तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल, जवळजवळ दहा लाखाच्या आसपास रोहिंग्या जगातील सर्वात दयनीय आणि अत्याचारित अल्पसंख्यांपैकी एक अशी जमात म्हणूया आपण, म्यानमारमध्ये नागरी हक्कांचा काशी झाली आणि तिथल्या लष्कराने अक्षरशः त्या रोहिंग्यांचं म्यानमाराचं नागरिकत्व तर काढून घेतलं आणि हकलून दिलं. कुठली ते आता ते त्या देशातले कुठे जाणार, मग आजूबाजूच्या देशांमध्ये ते बेकायदेशीररित्या गेले आणि मग त्यांचं काय करायचं हा प्रश्न आला. अवैधरित्या बांगलादेशी भारतामध्ये अनेक प्रवासी प्रवेश करून येत आपण ऐकतो. मध्यंतरी एकाच अशा बांगलादेशीने एका आपल्याच फिल्मी नायकावरती हल्ला केला. तर असं हे प्रकार बरंच होतात. युनायटेड स्टेट्समध्ये जर विचार करत आला तर visa वर जास्त काळ राहणे, visa पेक्षा जास्त काळ राहणं हे immigration कोर्टाद्वारे हाताळलेलं एक नागरिक उल्लंघन होतं. पण युनायटेड स्टेटमध्ये immigration अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय तुम्ही युएसमध्ये प्रवेश करणं किंवा पुन्हा पुन्हा प्रवेश करणं गुन्हा आहे आणि विशेषतः ते गैरवर्तन आहे, त्याच्यावरती कायदेशीररित्या कारवाई होऊन त्याला तुरुंगात टाकलं जाऊ शकतं किंवा त्याला त्याच्या देशामध्ये त्याला परत आणून पटकलं जाऊ शकतं. युनायटेड स्टेट्समध्ये निर्वासित झाल्यानंतर बेकायदेशीरपणे पुन्हा प्रवेश करणं हा एक गंभीर गुन्हा आहे. अनधिकृत स्थलांतरित म्हणून संदर्भात मोठ्या गट असेल तर त्यांना अनधिकृत स्थलांतरित म्हणतात, छोटा गट असेल तर त्यांना गुन्हेगारी स्थलांतरित म्हणतात. आणि बऱ्याच वेळेला अशा लोकांना विमानात बसून त्या त्या देशात पाठवणी करून देतात आणि अशीच पाठवणी किंबहुना आता गेल्या काही दिवसात यू एस कडनं केली जाते. आणि त्यामुळे हे बेकायदेशीर immigration काय या विषयावरती आजचा व्हिडिओ होता. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.